नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तालुका भडगाव पिचर्डे येथील युवकांनी रेल्वेखाली आत्महत्या दुर्दैवी प्रकार. तारीख 21 जानेवारी 2025, स्थानिक तालुका भडगाव पिचर्डे येथील बाळासाहेब हिरामन पाटील, वय 36, हे फोटोग्राफर म्हणून कार्यरत होते. यांनी नगरदेवळा येथे रेल्वेखाली आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. म्हणजेच 21 जानेवारी 2025 रोजी सकाळी 2 वाजून 10 मिनिटांनी नगरदेवळा स्टेशन जवळ डाऊन ट्रॅकवर खंबा क्रमांक 354/911च्या खाली त्यांचा मृतदेह आढळून आला. नगरदेवळा स्टेशन मास्तरने तेथील घटनेची माहिती पाचोरा स्टेशन मास्तरला दिली. पाचोरा येथील GRP चे उपनिरीक्षक रामराव इंगळे घटनास्थळी दाखल झाले. अँब्युलन्सला फोन केले असता किशोर लोहार यांनी अँब्युलन्सच्या साहाय्याने बाळासाहेब हिराम पाटील यांना पाचोरा येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं. बाळासाहेब विवाहित नव्हते आणि त्यांच्या पश्चात आई, वडील आणि तीन विवाहित बहिणी आहेत. या घटनेच्या तपासासाठी GRP चे उपनिरीक्षक रामराव इंगळे यांच्याकडे पुढील प्रक्रियेची जबाबदारी आहे. अशा दुर्दैवी घटनेच्या पार्श्वभूमीवर स्थानिक प्रशासनामार्फत मानसिक आरोग्य आणि मदतीची सेवा उपलब्ध करून देण्याची गरज अधिक बळकट झाली आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.